What is the converse of BPT theorem? Converse काय आहे? समजा कोणासाठी लागू होतं? जस्ट ट्रायंगलसाठी. एक ट्रायंगल घेतला आहे, या ट्रायंगलचं नाव समजा ABC आहे, त्याला इथे एक लाईन आहे. ही लाईन पॅरलल आहे की हे आपल्याला माहिती नाही. ओके, इन ट्रायंगल मग काय आहे तुमचं converse of BPT theorem in triangle ABC? ABC मध्ये जर तुमचं AP upon PB is equal to AQ upon QC हे रेशो जर तुमचे सेम येत असेल, हे रेशो जर तुमचे सेम येत असेल तर तुम्ही काय म्हणू शकता? ही जी लाईन आहे ही साधी सुधी लाईन नाहीये. ही लाईन काय आहे तुमची? ही लाईन काय आहे तुमची? Line PQ is parallel to line BC. तुम्ही म्हणू शकता PQ काय आहे? BC ला मग पॅरलल आहे. हे झालं तुमचं converse of BPT theorem. जर हे रेशो तुमचे सेम असेल तर ही लाईन तुमची साधी सुधी लाईन नाहीये, ही लाईन काय आहे? पॅरलल आहे. कुठल्या? ह्या BC ला काय आहे ती पॅरलल आहे.